आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय चित्रपटसृष्टीतील दिग्गजांच्या हस्ते आज आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन. Marathi News. दिनांक 25 फेब्रुवारी 2024. लातूर येथील पहिल्या किडनी प्रत्यारोपण सेंटरचे तथा आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल समाजातील सर्व स्तरातील नामांकितांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील असलेल्या नामांकित सुप्रसिद्ध किडनी तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद घुगे यांच्या अंबेजोगाई रोडलगत जुन्या रेणापूर नाक्यावरील यशोदा सिनेमागृहासमोरील बसस्थानक क्रमांक 2च्या शेजारील लातूर येथील एकमेव अशा भव्य दिव्य हॉस्पिटलचे आज दिनांक 25 फेब्रुवारी 24 रविवार रोजी संध्याकाळी ठीक 4 ते रात्री 10 वाजेच्या दरम्यान विविध रंगतदार कार्यक्रमांसह स्नेहभोजनाचा दर्जेदार मेजवानीसह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून या दैदिप्यमान सोहळ्याचे उद्घाटन केंद्रीय मंत्री राज्यमंत्री माननीय नामदार श्री डॉक्टर भागवतरावजी कराड यांच्या हस्ते होणार असून अध्यक्ष म्हणून लातूर येथील सहकार महर्षी तथा माजी राज्यमंत्री श्री दिलीपराव देशमुख उपस्थित राहणार आहेत. तर कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय सुप्रसिद्ध अभिनेते श्री मकरंदजी अनसापुरे यांच्यासह डॉक्टर सुधीरजी निकम हे लाभलेले असून प्रमुख उपस्थितीत राज्याचे आरोग्यमंत्री माननीय नामदार श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, लातूरचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीशजी महाजन, बीडचे पालकमंत्री तथा कृषीमंत्री श्री धनंजयजी मुंडे, क्रीडामंत्री माननीय नामदार संजयजी बनसोडे, न्यूज 18 लोकमतचे सहसंपादक श्री विलास बडे, राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष श्री वसंतरावजी मुंडे यांच्यासह अनेक माजी आजी खासदार आमदार मंडळीची उपस्थिती राहणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी आवर्जून ह.ब.प. सद्गुरू श्री गहिनीनाथ औसेकर महाराज, भगवानगडांचे महंत ह.ब.प. डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज, अनदूरचे शिवयोगी शिवाचार्य महाराज यांच्यासह शिक्षण महर्षी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथजी कराड यांचे शुभाशीर्वादाने लाभलेले आहेत. या अनोख्या अशा भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यास लातूरसह भोवतालच्या बीड, धाराशिव, परभणी जिल्ह्यासह पंचकोशीतून मोठ्या संख्येत जनसमुदाय उपस्थित राहणार असून दूरदूरपर्यंत वैद्यकीय क्षेत्रातील विविध संघटना पॅथीच्या बहुसंख्य डॉक्टर मंडळीची उपस्थिती लाभणार असून या कार्यक्रमाला आणि या एकमेव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला पाहण्यासाठी या सोहळ्याच्या अनुषंगाने सर्वांनी हेच आमंत्रण निमंत्रण समजून या उद्घाटन सोहळ्यास यावे असे आवाहन आयकॉनचे संचालक दाम्पत्य डॉक्टर प्रमोद घुगे व डॉक्टर सौ प्रतिभा घुगे यांच्यासह संपूर्ण घुगे केंद्रे परिवाराच्या वतीने आज आवाहन करण्यात आले आहे.